Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मुलांना तसेच मोठ्यांना मधल्या वेळेत काहीतरी कुरकुरीत खाण्यासाठी फक्त फुटाणा डाळ आणि तांदळाचं पीठ वापरून झटकीपट कमी वेळेमध्ये बिना भाजणीची खुसखुशीत काटेरी आणि कमी तेलकट अशी चकली कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर एकदा बनवून अगदी महिनाभर आरामात खाऊ शकता.
तर इथे मी एक वाटी डाळवं घेतलेलं आहे, म्हणजे फुटाणा डाळ घेतलेली आहे. तर ही हे बघा फुटाणा डाळ आहे, ती एक वाटी घेतलेली आहे आणि त्या अंदाजे आपल्याला दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ते बघा हे तांदळाचे पीठ आहे दोन वाटी, म्हणजे जितकं आपण फुटाणा डाळीचं पीठ घेणार त्याच्या दुपटीने तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे बघा हे मी दाखवण्यासाठी तुम्हाला वाटीमध्ये घेतलेलं. इथे डाळ जी आहे ती छान वाटून पावडर करून घेतलेली आहे. पीठ मळण्यासाठी नेहमी पसरट भांडे घ्यावं, म्हणजेच परात किंवा मोठं ताट असं घ्यायचं आहे. तर हे बघा जे प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणात घ्यायचं. यामध्ये ही जी फुटाणा डाळ बारीक करून घेतलेली आहे ती घालायची आहे. तर जास्त झंझट नाही लागत त्याला, डाळही घरच्या घरी दळता येते. आणि एकदा या पद्धतीने चकल्या करून बघा, खरंच फक्त दिवाळीलाच नाही तर इतर वेळीही झटकीपट बनतात. ओवा घ्यायचा, ओवा हातावर असा क्रश करून घालायचा, म्हणजे कुस्करून घालायचा. एक छोटा चमचा ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे चकल्या ज्या आहेत त्या पचनास हलक्या होतात. दाखवते त्या पद्धतीने ओवा क्रश करून घालायचा आहे. आणि इथे हे बघा तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, लाल तिखट म्हणजे हा बुक्का आहे, मिरची पावडर आहे, रंग बघू शकताय तुम्ही, छान रंग असलेलाच घ्यायचा आहे. दोन चमचे, अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि अगदी अर्धा छोटा चमचा, अर्धा पण नाही म्हणता येणार, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोयीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. आणि आता याच्यामध्ये आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना अंदाजे आणि सावकाशीनेच घालायचं आहे, कारण एखाद्या वेळेस मीठ कमी पडलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मीठ जर जास्त झालं तर त्या पदार्थाची पूर्णपणे चव बिघडते, त्यामुळे मीठ सावकाशीनेच घालायचं आहे. सगळे जिन्नस कोरडे मिक्स करून घ्यायचे आहेत. विशेष म्हणजे चकल्या बनवायला जरी सोप्या असल्या तरी चवीमध्ये काहीच कमतरता राहत नाही, चवीला देखील तितक्याच भारी होतात. या सगळं पीठ मसाल्यांसोबत छान कोरडं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी चार चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही आवाजावरून.
तर थंड तेल अजिबात घालायचं नाहीये. छान मी हे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. इतक्या पिठासाठी चार मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करायचं, नंतर हे हाताने छान चोळून घ्यायचं आहे. तर तेल घालून पुन्हा सगळं छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. सांगितलेल्या पद्धतीने चकली एकदा नक्की करून बघा, चवीला खरंच खूप छान लागते. तर हे पहा, तेल पिठामध्ये छान चोळून घेतलेलं आहे. तर हे बघा, छान मूठ बांधता येते पिठाची. अशी मूठ बांधता आली म्हणजे जे मोहन आपण घातलेलं आहे तेलाचं ते अगदी परफेक्ट आहे. आता पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. तर थंड पाण्यामध्ये अजिबात पीठ मळायचं नाहीये. तर हे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर लागेल इतपतच पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण पीठ आपल्याला खूप घट्टही मळायचं नाहीये आणि खूप पातळही मळायचं नाहीये. पीठ प्रमाणाबाहेर जर पातळ झालं तर चकलीमध्ये तेल शोषून घेतलं जातं आणि चकली खूप तेलकट बनते. जर पीठ प्रमाणापेक्षा घट्ट झालं तर चकली गाळण्यामध्ये खूप अडचणी येतात, चकली तुटण्याची शक्यता असते. तर पुढे मी सांगेनच कशा पद्धतीने पीठ मळायचं आहे ते. पाणी गरम आहे त्यामुळे आधी चमच्याच्या मदतीने असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. सांगितल्या पद्धतीने एकाच वेळेस सगळं पाणी घालायचं नाहीये, गरज लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. लाईटच्या रिफ्लेक्शनमुळे कलर तुम्हाला पिवळसर दिसतोय, पण छान तांबूस रंग आलेला आहे. तर लागेल तितकं पाणी घालून घालून हे छान मळून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे त्यामुळे हाताला चटके बसतायत. सवय असेल तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता, नाहीतरी एखादी वाटी, तांब्या किंवा पळीच्या साहाय्याने आधी छान हे मिक्स करून घ्या. वास तरी खूप छान येतोय पिठाचा. तर हे बघा, साधारणतः आता मऊसर पीठ होतंय. तर लागेल तसं पाणी घालून घालून छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर आधी पीठ मळून घेते, त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघणार आहोत. हे पहा, पीठ छान एकजीव तरी आपण मळून घेतलेलं आहे. शक्य असेल एक तासभर पीठ मुरवत ठेवा, नाही अगदी झटकीपट चकल्या बनवल्या तरीही छान होतात.
तर हे बघा, पीठ हे छान एकजीव झालेलं आहे. फक्त जसं मी सांगितलं, शक्य असेल तर ठेवा. तर पाण्याचा हात लावून लावून जितका आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत तितकं पीठ घ्यायचं आणि तो गोळा पुन्हा छान मळून घ्यायचा आहे. तर आत्ताच मी गरम पाण्याने पीठ मळले, त्यामुळे पुन्हा मी गरम पाणी घालणार नाहीये. जर तुम्ही पीठ ठेवून खूप वेळ झाला असेल तर साधारणतः कोमट पाण्याने मळावं. इथे मी थंडच पाण्याचा वापर करते, कारण आता काय आपल्याला जास्त पाण्याची गरज नाहीये. फक्त पाण्याचा हात लावून हे पीठ छान सैलसर करून घ्यायचं आहे. सोरातून गाळताना चकल्या अगदी सहजपणे गाळल्या गेल्या पाहिजेत, इतकं पीठ सैलसर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, जितकी गरज आहे तितकं पीठ असं हे करून घ्यायचं आहे. बोटाने दाबताच पीठ लगेचच खाली जातंय, म्हणजे हे पीठ परफेक्ट आहे. तर ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, परफेक्ट कन्सिस्टन्सी पिठाची असेल चकल्या छान होतात. चकल्या गाळताना अजिबात त्रास होत नाही. दोन्ही साईडने पीठ छान एकसारखं करून घेते. तर हे बघा, पीठ तरी आपण छान मळलेलं आहे. चकली करण्यापूर्वी सोराला तेल आणि पाणी लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, चकली गाळताना अगदी सोयीस्कर पडतं. तेल पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि पिठाला देखील तेल पाण्याचा हात लावायचा. आणि पीठ भरताना दाबून भरायचं आहे, पोकळ पीठ भरायचं नाहीये. पीठ दाबून भरलं तर चकल्या छान गाळल्या जातात आणि पीठ जर पोकळ भरलं तर चकल्या मध्ये मध्ये तुटतात. तर हे बघा, दाखवते त्या पद्धतीने पीठ छान दाबून भरायचं आहे. तर सोऱ्यामध्ये म्हणजे चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरताना अगदी काटोकाट गच्च असं भरून भरायचं नाहीये, कधी थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. तर चकली करताना अगदी सोयीस्कर व्हायला पाहिजे म्हणून या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत, त्यानुसार जर चकली बनवली तर चकल्या बनवणं खूप सोपं होतं. झाकण लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता या पद्धतीच्या छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. तुम्ही एका ताटामध्ये एकसारख्या पाडून घेतल्या तरी चालेल, किंवा कागद जो असतो आपला, किंवा दुधाची पिशवी जी असते, किंवा प्लास्टिकच्या पिशव्या त्याच्यावर जरी चकल्या गाळून घेतल्या तरीही चालेल. पण काही काही लोकांना अगदी एकसारखे एक आकाराचे हवे असतात, त्यांनी असे एक आकाराची कोणतीही प्लेट घ्यायची, उलटी ठेवायची आणि त्याच्यावर त्या आकारानुसार चकल्या गाळून घ्यायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला चकली गाळून दाखवते.
तर बघा अगदी सहज चकली गाळली जाते. चकलीचं टोक नेहमी अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे चकली सुटत नाही याच पद्धतीने. तर मी डायरेक्ट यावर देखील चकली गाळून दाखवते तुम्हाला. किती छान काटे आले ते बघू शकताय तुम्ही. तर मस्त काटेरी आणि एकसारखी चकली गाळली जाते. तर बघा चकल्या काय छान काटेरी दिसत आहेत, अगदी जवळून दाखवते तुम्हाला मी. मस्त अशी काटेरी चकली दिसतेय. चकल्या गाळून झालेल्या आहेत, आता या आपण तळून घ्यायच्या आहेत. एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर तेल गरम झाले की नाही हे कळण्यासाठी ही एक खूप महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही लाकडी जे टूथपिक असतात ते घालून जरी बघितले तरी चालेल. बघा लाकडी चमचा घातल्या घातल्या त्याला कसे छान बुडबुडे आले, म्हणजे तळणीसाठी हे तेल अगदी परफेक्ट आहे. मध्ये ज्या चकल्या गाळून घेतलेल्या आहेत त्या सोडायच्या. तर चकली सोडल्या सोडल्या काय छान बुडबुडे येतात ते बघा. तेल परफेक्ट तापलेलं आहे. तर एका वेळेस जितक्या चकल्या बसतील तितक्याच घालायच्या आहेत. खूप अडचण, खूप गर्दी करायची नाहीये. चकली छान तळले की नाही हे कसं समजणार, तर चकली तेलामध्ये टाकल्या टाकल्या बघू शकताय तेल चांगलं तापलेलं आहे. चकलीला बुडबुडे आलेत म्हणजे चकली अजून तळायची आहे, ती कच्ची आहे. जसजसे हे बुडबुडे कमी होत आहेत म्हणजे आतून चकली छान तळली गेली आहे. तर आधी तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. खूप हाय फ्लेमवर म्हणजे मोठ्या आचेवर चकली तळायची नाहीये, नाहीतर चकलीचा रंग वरून बदलतो पण आतून चकली मऊ लागते आणि कच्ची राहते. तर या ज्या काही सांगितलेल्या टिप्स आहेत त्या सगळ्या फॉलो करून चकली बनवून बघा, खरंच खूप छान होते. तर ही तरी फुटाणा डाळ आणि तांदळाची चकली आहे. याआधी मी रव्याची आणि तांदळाची चकली दाखवलेली आहे, म्हणजे तांदूळ पिठाची आणि रव्याची, आणि अगदी आपली पारंपरिक पद्धतीची भाजणीची चकली ती देखील दाखवलेली आहे, तीही बघा. तर बघा मगाशी कसे छान जास्त बुडबुडे येत होते, आता हळूहळू बुडबुडे कमी होत आहेत, म्हणजे एका बाजूने चकली छान तळली गेली आहे. तर अगदी एक मिनिटामध्ये चकली छान तळली जाते, बुडबुडे कमी आले.
ती बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने देखील छान ही तळून घ्यायची आहे. तर चकल्या तेलावर तरंगतायत म्हणजे पीठ किती छान हलकं झाले ते बघा, अजिबात तळाशी जाऊन बसलेला नाहीये. तर बघा सगळ्या चकल्या छान तेलावर तरंगतायत, काटे देखील सुंदर आलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूने देखील एक मिनिटभर चकली छान तळून घेऊया. हे बघा पूर्णपणे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील चकली छान तळली गेली आहे. तर अशी कडेला आणायची आणि उभी धरायची, म्हणजे जरी त्यात काही तेल राहिलं असेल तर ते छान नितळून जातं. तर काय सुंदर चकली दिसते ते बघू शकताय तुम्ही. या पद्धतीनेच बाकीच्या चकल्या देखील तळून घेते. चकलीच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आला असणार, अत्यंत कुरकुरीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुसखुशीत चकली झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळते, अजिबात चावण्याची गरज देखील लागत नाही. आतून पोकळ वरून काटेरी, चवीला भन्नाट अशी बिना भाजणीची
झटपट चकली तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.